24 जुलैला आहे दीप अमावस्या, आषाढ अमावस्येचा शेवटचा दिवस आणि यामध्येच आपण आपल्या मुलांसाठी दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देऊन देवाजवळ आपली प्रत्येक इच्छा पोहोचवतात, प्रार्थना पोहोचवतात, त्या दिव्यांचे देखील आभार मानण्याचा, त्यांची पूजा करण्याचा असा हा आजचा दिवस. आपल्या परंपरेमध्ये हा राखून ठेवलेला दिवस म्हणजेच दीप अमावस्या. त्यामुळेच रोगराई नष्ट करणारा, संबंध आयुष्यातील अंधकार दूर करून ज्ञानाचा, यशाचा प्रकाश देणारा असा हा दिवस. तर आजच्या दिवशी कणकेचे दिवे बनवावेत आणि या कणकेच्या दिव्यांचं पूजन करून आपल्या घरातील मुलांना, मुलींना आणि आपल्या कर्त्या पुरुषाला ओवाळायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे, पाटावर बसवायचं आहे पूर्वेला तोंड करून आणि या कणकेच्या दिव्यांनी त्यांचं औक्षण करायचं आहे आणि माझ्या मुलांना चांगलं आरोग्य मिळत राहावे अशी प्रार्थना करायची आहे.